आता याच अनुषंगाने एबीपी माझाची भूमिका काय आहे हे जाणून घेऊयात, सांगतायत आमच्या कार्यकारी संपादक सरिता कौशिक.
पूर्वी गेली अनेक दशकं खुल्या मंचावर न विचारला गेलेला प्रश्न chhagan bhujbal यांनी आज विचारला. हा प्रश्न त्यांनी विचारलाय मराठा समाजातील धुरीणांना, मराठा समाजातील जुन्या जाणत्या नेत्यांना, ज्यांनी कधी ना कधी आमदार, खासदार, मंत्री, मुख्यमंत्री पद भूषवलं, स्वतःला समाजाचा करता धरता म्हणून मिरवलं, अशा मराठा राजकारण्यांना. मराठा समाजाला आरक्षण नेमकं कसं हवं आहे? कोणत्या प्रवर्गात गेलं तर मराठा समाजाच्या तरुणांचं भलं होण्याची शक्यता जास्त आहे? मराठा समाजातूनच येणाऱ्या मतमतांतरामुळे नक्कीच आशा लावून बसलेल्या गरजू मराठ्यांमध्ये संभ्रम असेल. या प्रश्नांची उत्तरं देऊन या नेते मंडळींनी मराठा समाजाचा संभ्रम दूर करायला हवा, मराठा समाजाला योग्य मार्गदर्शन करायला हवं, योग्य वाट दाखवायला हवी अशी भुजबळांची अपेक्षा आहे आणि ती चुकीची आहे असं कोणी म्हणणार नाही. असंही होऊ शकतं की ह्या मराठा नेत्यांचं मत भुजबळांना जे अपेक्षित आहे तसं नाही, मग ते भुजबळांना मान्य असेल का हा प्रश्न तर आहेच. मराठा नेत्यांनी फक्त फडणवीसांची किंवा mahayuti सरकारची मजा न बघता, राजकीय नफा तोटा न बघता कुठल्याही बाजूला असले, म्हणजेच महाविकास आघाडीतील असो की महायुतीतील, या सगळ्यांनी समाजाचं प्रबोधन करायला हवं. आरक्षणासारखा क्लिष्ट विषय समजून सांगायला हवा. त्यातील कायदेशीर अडचणींवर प्रामाणिकपणे मंथन केलं तर राज्यातील वातावरण आणखी गढूळ होणार नाही. कोणत्याही समाजाच्या व्यक्तीला आत्महत्या करावी वाटणार नाही. चिमुरड्याला आपला बाप गमवावा लागणार नाही. समाजाच्या जीवावर मोठे झालेले नेते हे आव्हान स्वीकारतील का, हा खरा प्रश्न आहे.
यानंतर एक छोटासा ब्रेक, पण ब्रेक नंतर असणार आहे बातमी ठाकरे बंधूंच्या अघोषित युतीची. तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत रहा ABP MAJHA.